गंधाक्षतपुष्पैः
शुभैः सम्पूज्य नमस्कारान् समर्पयामि।
नमस्कारान् समर्पयामि। पुन्हा हातामध्ये एक फूल घ्या, कुंकुमामध्ये बुडवा, अक्षतेमध्ये बुडवा आणि सूर्यनारायणाचं स्मरण करायचं।
ॐ कृष्णेन रजसा वर्धमानो निवेशयन्नमृतं मृत्यञ्च।
हिरण्ययेन सवितारतेन देवो जाति भुवन निपश्यन्। आपल्या समोर पूर्व दिशा आहे, पूर्व दिशेला सूर्यनारायणाला फूल दाखवायचं आहे। लक्ष्मी मातेच्या पायाजवळ ते फूल ठेवून द्यायचं आणि पूर्व दिशेला सूर्यनारायणाला नमस्कार करायचा।
ॐ आदित्यस्य नमस्काराय कुर्वन्ति दिने दिने जन्मान्तरसहस्रे ज्योतिर्वितरं नोपजायते।
जन्मांतर सहस्रे ज्योतिर्नोपजायते सवित्रे सूर्यनारायणाय नमः। नमस्कारान् समर्पयामि।
नमस्कारान् समर्पयामि।
आपल्या समोर जो कलश आहे तो कलश आपल्या समोर ठेवायचा आहे। त्यावरती तांब्या, जो पाण्याने भरलेला तांब्या आहे तो आपल्या समोर ठेवा, त्यावरती उजवा हात झाकण ठेवायचा।
त्याच्यावर हात झाकायचा सगळ्या यजमानांनी। ततवाजामि ब्रह्मणा बन्धमान सजाजाते जजमानो आहे।
यजमानो हविर्भिः अहे नमः।